नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापसाची अतिरिक्त वाढ होत आहे, आता तरी सावध व्हा. मागील काही वर्षापासून आपण शेतकऱ्यांना कापसातील शेंडा खुडणीचे महत्त्व सांगत आलेलो आहे. ज्या शेतकऱ्यांनी कापसाची शेंडा खुडणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना याचा फायदा जाणवत आहे. जसे की शेंडा खुडणी केल्यामुळे कापसामध्ये हवा खेळती राहून सूर्यप्रकाश हा सर्व बोंडांना मिळतो, त्यामुळे बोंडांचे वजन व आकार वाढते. दोन फळफांद्यामध्ये अंतर कमी होऊन दोन बोंडातील अंतर सुद्धा कमी होते. सोबतच पात्याच्या संख्येमध्ये वाढ होते व आपल्या माहितीनुसार रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा शेंड्यावरती होत असतो, त्यामुळे शेंडा खुडणी केल्यास फवारणीच्या खर्चात देखील बचत होते. ज्या शेतकऱ्यांनी शेंडा खुडणी न करता कापसामध्ये वाढ रोधक संजीवकाचा वापर केला आहे अशा ठिकाणी हरितद्रव्याचे प्रमाण वाढल्यामुळे पांढऱ्या माशीचा उपद्रव होत आहे. या सर्व गोष्टीची दक्षता लक्षात घेऊन शेंडा खुडणीचे महत्त्व जाणून घ्या व यापुढे कापसामध्ये अतिरिक्त वाढ झाल्यास साडेतीन ते चार फुटावर शेंडा खुडणी करा. धन्यवाद.